नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची वाटप हे केलं जाणार आहे. त्याबाबतचा जी आर हा प्रदर्शित करण्यात आला आहे. तर नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे याची जी A to Z माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण हा GR पाहूयात मित्रांनो. तर हा GR प्रकाशित करण्यात आला आहे. वरती कोपऱ्यामध्ये तुम्ही विषय पाहू शकता की राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत याबाबतचं शुद्धीपत्रक. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की 2020 ते 2022 या कालावधीमध्ये ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना मदत भेटणार आहे. दिनांक 27 मार्च 2024 रोजी प्रदर्शित करण्यात आला आहे. तर नेमका GR काय आहे, शासन शुद्धीपत्रक काय आहे, खाली तुम्ही पाहू शकता की सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी GR दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयानुसार निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम दिली मित्रांनो रुपये 106,64,94,000 फक्त ऐवजी, म्हणजे रक्कम वाढवून दिली आता रुपये 112,39,21,000 फक्त इतकी रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे शासन शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. तर नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे याची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासाठी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यांची माहिती दिली आहे मित्रांनो. नेमकं कोणत्या जिल्ह्याला मदत भेटणार आहे आणि किती मदत भेटणार आहे ही संपूर्ण माहिती दिली आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कालावधी दिला आहे, नेमका कालावधी काय आहे, तसेच प्रस्तावाचा दिनांक दिला आहे, जिल्ह्यांची नावे दिलीत. ही जी मदत आहे ती नेमकं मित्रांनो कशासाठी भेटणार आहे हे देखील दिलं आहे. याच्यामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं असेल किंवा शेतजमिनीचं नुकसान झालं असेल किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास कपडे तसेच इतर घरगुती भांडी वस्तूंकरिता अर्थसहाय्य, तसेच मृत जनावरांना किंवा कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी मदत, तसेच 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र किंवा घर पाण्यात बुडलेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास ही अनुदान भेटणार आहे. तसेच हस्तकला, हातकाम कारागीर व 12 बलुतेदार यांना ही मदत भेटणार आहे. मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरिता देखील अनुदान असणार आहे. तसेच दुकानदार, टपरीधारक यांना देखील ही मदत भेटणार आहे. तसेच राहत शिबिर यांसाठी मदत असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की ही नेमकी मदत कोणाला भेटणार आहे. तर नेमकं जिल्हे कोणकोणते पात्र आहेत, एकूण 23 जिल्हे हे पात्र करण्यात आले आहेत. जिल्हे कोणकोणते आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे. तुम्ही पाहू शकता की रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, ठाणे आहे, रत्नागिरी आहे, पालघर आहे. हे जे जिल्हे आहेत ते मित्रांनो कोकण विभागातील पात्र आहेत. तसेच मुंबई उपनगर देखील आहे मित्रांनो. याच्यानंतर खाली आणखीन जिल्ह्यांची नावे दिली आहेत बघा. कालावधी देखील दिला आहे, नुकसान कधी झालं होतं याचा कालावधी देखील दिलेला आहे. याच्यामध्ये भंडारा आहे, गडचिरोली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता की नागपूर आहे, वर्धा आहे. हे जे जिल्हे आहेत ते पात्र आहे. या जिल्ह्यातील शेतकरी हे पात्र असणार आहेत.
त्याच्यानंतर मित्रांनो चंद्रपूर देखील याच्यामध्ये पात्र करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये जळगाव आहे, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, हे जिल्हे आहेत ते मित्रांनो पात्र करण्यात आलेत. हे जिल्हे 2021मध्ये जी नुकसान झालं होतं त्यासाठी पात्र करण्यात आलेत. त्याच्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता कधी संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, लातूर आणि धाराशिव हे जे जिल्हे आहेत ते मित्रांनो एकूण 23 जिल्हे याच्यामध्ये पात्र करण्यात आलेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तसेच ज्यांचं नुकसान झालं त्यांना मदतीचं वाटप हे आता करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची एक आनंदाची शेतकऱ्यांसाठी बातमी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.